नमस्कार. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि उद्या गोपाळकाला. मी आपल्या सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आणि गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मागच्या वीस वर्षापासून छत्रपती शिवराय क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीने आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त प्रचंड मोठी दहीहंडी उत्सव साजरा करत असतो. याही वर्षी आपण जन्माष्टमी निमित्त दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर छत्रपती शिवराय क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ चिखली येथे वीस वर्षापासून आपण दहीहंडी साजरी करतोय. आपली दहीहंडी जिल्ह्यातली पहिली दहीहंडी आहे, मानाची दहीहंडी आहे आणि आपलं पाहून मग इतर अनेकांनी दहीहंडी उत्सव घेण्याची सुरुवात बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि चिखली मतदारसंघामध्ये पण सुरू केलं. आपण सुरुवात केलेली आहे आणि आपला याचा अभिमान आहे आणि आनंद पण आहे. शेवटी हा सण आहे आणि हा सण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे हेच आपल्याला वाटतं. मागच्या वर्षी आपल्याला या दहीहंडी उत्सवाच्या दरम्यान खूप त्रास देण्यात आला. नगरपालिका प्रशासनाने परवानगी लवकर दिली नाही, पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नाही. आपण जे इलेक्ट्रिक बोर्ड्सवर आणि नगर परिषदेच्या आवारामध्ये सगळीकडे जिथे जिथे चिखली शहरात आपण फ्लेक्स लावले होते ते फ्लेक्स काढून टाकण्यात आले आणि नंतर ऐन सण साजरा करताना, दहीहंडी साजरा करत असताना बारा तास आधी आपल्याला परवानगी देण्यात आली फ्लेक्स लावण्याची आणि रात्री दहा वाजता दहीहंडी संपली आणि अकरा वाजता फ्लेक्स काढून टाकण्याचं सांगण्यात आलं. यावर्षी जवळपास समोरच्यांनी, विरोधकांनी चार दिवसाचं बुकिंग नगरपालिकेत आधीच करून टाकलं आणि आपल्याला परवानगी मिळणार नाही अशी व्यवस्था केली. खरं तर वीस वर्षापासून जिथे छत्रपती शिवराय क्रीडा प्रतिष्ठान दहीहंडी साजरी करतं तिथे अशा पद्धतीनं दुसऱ्या कोणाला परवानगी देणंच गैर आहे. पण शेवटी आता सत्ता आहे, नगरपालिकेत प्रशासक आहे, पोलीस प्रशासन त्यांचंच आहे आणि त्यामुळं आम्ही पोलिसांना विनंती केली की एक दिवस आधी मागच्या वर्षी जशी आम्ही दहीहंडी साजरी केली आणि नंतर दुसऱ्यांनी साजरी केली तशी करू द्या, पण तीही परवानगी यावेळेस देण्यात आली नाही आणि त्यामुळं सव्वीसला नाही सत्तावीसला नाही या दोन्ही दिवस आपल्याला दहीहंडी करण्याची परवानगी नाकारण्यात आली आणि म्हणून आपण आता एकोणतीस तारखेला आपली दहीहंडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ चिखली येथे करत आहोत.
ही दहीहंडी भय आणि भ्रष्टाचाराच्या विरोधातली दहीहंडी आहे. ही दहीहंडी अहंकार आणि द्वेषाचं राजकारण जे आहे त्याच्या विरोधातली दहीहंडी आहे. ही दहीहंडी आमच्या बळीराजाच्या उत्कर्षासाठी आहे. बळीराजाच्या उत्कर्षासाठी ठेवलेल्या या दहीहंडीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही नम्र विनंती.